नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, आपलं भुजलधारामध्ये पुन्हा एकदा स्वागत. शेतकरी बांधवांनो, हा बोर पॉईंट ईश्वर वटार, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील आहे आणि हा माझा मित्र पितांबर देशमुख यांच्या शेतातील आहे. पितांबर देशमुख यांना जवळपास वीस एकर क्षेत्र आहे आणि त्यांचे तीन ते चार बोर आहेत, परंतु त्याचं पाणी कमी पडत असल्यामुळे हा बोर पॉईंट त्यांनी माझ्याकडून चेक करून घेतला होता. शेतकरी बांधवांनो, या शेतामध्ये पीक असल्यामुळं मी या बोर पॉईंटचा पूर्ण व्हिडिओ बनवू शकलेलो नाही, परंतु शेतकरी मित्रांनो, हा बोर पॉईंट मी तीन महत्त्वाच्या पद्धतीने चेक केलेला आहे. एक आहे धातूचा रॉड, दुसरा आहे नारळ आणि तिसरा आहे पाण्याची बॉटल. या तीन पद्धतीनं हा बोर पॉईंट मी चेक केलेला आहे. शेतकरी बांधवांनो, पाणी पाहणं ही एक कला आहे आणि आमचा असा ज्या लोकांना या कलेमध्ये विश्वास आहे किंवा ज्यांना या कलेमध्ये इंटरेस्ट आहे अशा तीन अभ्यासू लोकांचा ग्रुप आहे, ज्यामध्ये सर्वप्रथम आहेत अहमदनगरचे सतीश सातपुते सर, यांनाही बऱ्याच वर्षाचा borewellचं पाणी पाहण्याचा अनुभव आहे आणि दुसरे आहेत बीडचे अशोक वाघमोडे सर, यांनाही पाणी पाहण्याचा अनुभव आहे. त्यानंतर मी तिसरा, असं आम्ही तिघंही ते borewellचे पॉईंट चेक करून आल्यावर ते व्हिडिओ मी व्हॉट्सअपवर शेअर करतो आणि त्याच्या अभ्यासावरून एकमेकाला येणाऱ्या समस्या किंवा borewellच्या खोलीचा अंदाज किंवा त्या एरियात कसा खडक लागू शकतो या संदर्भात आम्ही चर्चा करतो, जेणेकरून आम्ही आमची जी कला आहे किंवा आमचा जो इंटरेस्ट आहे त्यामध्ये आम्ही पारंगत होऊ शकू या प्रकारे आम्ही अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून समोरील शेतकरी बांधव आणि प्लॉटधारकाचं कुठल्याही पद्धतीचं नुकसान होऊ नये याचा आम्ही प्रयत्न करतो. शेतकरी बांधवांनो, हा बोर पॉईंट मी तीन प्रकारे चेक केलेला आहे. सर्वप्रथम मी शेतामध्ये फिरतो आणि एकाच धातूच्या रॉडनी सेंटर पॉईंटपर्यंत पोहोचतो. त्यानंतर दुसरा धातूचा रॉड घेऊन तो सेंटर पॉईंट फायनल करतो. त्यानंतर ही जी आता मी प्रोसेस फॉलो करत आहे यामध्ये नारळाच्या साहाय्यानं त्या borewellला येणाऱ्या पाण्याच्या धारा मी चेक करत आहे, जेणेकरून मला कळावं की त्या borewellपर्यंत किती पाण्याच्या धारा येत आहेत किंवा जात आहेत. शेतकरी मित्रांनो, हा पाण्याच्या धारा पूर्ण चेक झाल्यावर शेवटी मी त्या बोरच्या वर हात जो धरत आहे तो पॉईंट फायनल आहे का, फिक्स आहे का, तोच पॉईंट आहे का हे चेक करत आहे, ज्यामुळे मला borewellचा फायनल पॉईंट मिळतो. शेतकरी मित्रांनो, आता मी जो नारळ घेऊन फिरत आहे ही आहे आमची चर्चेतून तयार झालेली एक टेक्निक आहे, ज्यामध्ये आमच्या अभ्यासानुसार जर शरीरापासून हात लांब नेला आणि त्या पाण्याच्या धारेला कुठंही न टच करता जर तो नारळ उठून झोपत असेल तर त्या पाण्याच्या धारेला अतिशय चांगलं पाणी असू शकतं, हे आमच्या अभ्यासातून लक्षात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर तो सेंटर पॉईंट आहे, त्यावरही हवेत जर तुम्ही नारळ धरला तर नारळ उभाच राहत असेल तर तो सेंटर पॉईंट अतिशय चांगला असतो, हेही आमच्या या चर्चेतून सिद्ध झालेलं आहे. तर मित्रांनो, यानंतर मी जी पद्धत वापरणार आहे तर तीच अहमदनगरचे सतीश सातपुते सर यांनी मला वापरून पाहायला सांगितलेली, कारण आम्ही तिघंही एकमेकाच्या पद्धती वापरून त्यावर अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, या पाण्याच्या बॉटलच्या पद्धतीमध्ये ही पाण्याची बॉटल पाण्याची धार किती चांगली आहे हे पण दाखवतं आणि तसंच ही पाण्याची बॉटल आपल्याला पाण्याची दिशाही दाखवू शकतं. मित्रांनो, ही पद्धत मी पहिल्यांदाच वापरल्यामुळं मला ते व्यवस्थित लक्षात आलेलं नाही, परंतु नंतर आमच्या चर्चेतून एक लक्षात आलं की पाण्याची बॉटल आपल्याला पाण्याची धार कोणत्या दिशेनं जाते हेही आपल्याला कळू शकतं, हे मला सातपुते सरांनी या पद्धतीतून शिकवलेलं आहे. मित्रांनो, आता जे मी बॉटल हातात घेऊन जी लेअरवर उभारत आहे, पाण्याच्या धारेवर उभारत आहे, त्यावेळेस ही पाण्याची बॉटल पडते आणि ज्यावेळेस मी borewellचा सेंटर पॉईंट असतो त्यावर नेऊन ती बॉटल उभी करतो किंवा धरतो त्यावेळेस ती पाण्याची बॉटल अतिशय स्थिर पद्धतीने उभी राहते. आणि मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही त्या पाण्याच्या धारेवर चालत जाता त्यावेळेस ती पाण्याची बॉटल एका दिशेने पडत राहते, जेणेकरून तुम्हाला त्या धारेची दिशा कळते. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही त्या सेंटर पॉईंटवर जाता त्यावेळेस ती बॉटल स्थिरच उभारते, त्यामुळे तुम्हाला सेंटर पॉईंटही कळतो. मित्रांनो, या तीन पद्धतीमध्ये तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं borewellचा सेंटर पॉईंट काढता येऊ शकतो. याचबरोबर शेतकरी बांधवांनो, आपल्याला पाण्याच्या धारेची खोली देखील चेक करता येते. ते जर तुम्हाला शिकायचं असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या शेतकरी बांधवांनो आणि माझ्या पानाडी बांधवांनो, या छोट्याशा व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेली माहिती शिकण्यासाठी मला वर्षाचा अनुभव घ्यावा लागलेला आहे आणि त्यामागं बरीच मेहनत घेतलेली आहे. आणि या व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठीही मी जी मेहनत घेतली आहे ती जर तुम्हाला वाया जाऊ नये असे वाटत असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.